पप्पा, बॉल पाहिजे.
बोल ना बेटा. शुभप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आमचा ओम माझ्या पहिले आंघोळ करून बसला आहे. अरे ओम, तू माझ्या पहिले आंघोळ केली आज का रे?
हा. हा. तुम्ही लवकर अंघोळ नाही घेता मग.
मी लवकर करत नाही म्हणून तू करून घेतली आज पहिले, म्हणजे आज मला एकटा सोडलास.
हा.
हां हा का? बाहेर गेला तर खेळायला, अभ्यास केला पूर्ण?
हा.
हां, मग आता
आता जाऊ मंदिरात.
मंदिरात जायचं आहे? ओके, मी विसरतो पण ओम काही विसरत नाही मंदिरात जायचं बरं का. नाश्ता केला का तू काही?
हा.
काय खाल्लास?
चाय पिली
फक्त
आणि खारी.
खारी पण खाल्ली? माझा आज पण उपवास आहे. हां,
माझं तर नाही आहे.
तुझा नाही उपवास का?
नाही. मी धरतोच नाही.
हां,
मी धरतो नाही.
उपवास धरत नाही तू? काल कसं काय धरला मग?
काल तर धरला, नाही धरला.
मग आता जेवण करशील?
हां.
वा वा वा. आज मराठी दिन माहिती आहे का तुला? मग शाळेत साजरा करणार आहेत. ओके ओके, चालेल मग का.
काय बनवून घेऊन जायचंय?
काय बनवून जायचं आहे?
रोबोट काय पण.
नाही, स्पेशल डिश बनवून जायची आज, Marathi dish.
Wish.
Dish dish.
Dish नाही, मराठीची बुक घ्यायची आणि मग त्याच्यावर बघायचं काय लिहिलंय, मग ते ते बनवून द्यायचं पोराला.
हां, मग हां हां हां, हो का?
हां.
अरे वा वा वा. आमचा ओ ना ओम आता सिनियर KGलाच आहे, तरी पण त्याला एवढं माहिती आहे. काय हो? Good boy. पप्पी दे ना मग मला एक. शाबास. चला मग.
चिंता पाख डम डम.
तू शाळेत जातो का मलाच कपडा बदलावा लावतो काय माहिती आई?
काय करतं काय माहिती.
हा
कपडे बदलायला लावते माणूस.
अरे मला धोती घालून द्यायची माझा.
टाकलं.
काय बनवते आहे आज जेवायला?
वरण बट्टी.
वरणबट्टी. बोला वा.
राजस्थानी बट्ट्या.
हां, कसं काय बनवल्या म्हणजे तू या उकडलेली बट्टी आहे. सई, तुला भूक लागली का? आज बट्टीवर दोन मग का?
आज आता कच्चं खाऊन घेता.
नाही रे, आता आता भुजून शिकले.
नाही, कच्च्या नाही खायच्या, तेलात टाकतात ना आता.
वास बघा ना,
तेलात तेलात टाकू.
हा
वास बघा.
तेलात टाकल्या की भारी लागतं ना.
वास येतोय.
बट्ट्या तळते. राजस्थानी वाटते.
हा
राजस्थानी बट्ट्या.
आमची आई आता बट्ट्या तळते. मग सगळ्यांना
वाटते कालची सोडलं नाही.
बघा, आमच्या इथे अशा बट्ट्या तळल्या जातात. आणि त्या लाल लाल होतील ना,
मग लालचं कसं पण
लाल होईपर्यंत त्यांना तळायचं आणि मग खायची.
वरणात मोडून खायचा.
लय भारी लागतात ना.
हो का,
हा वरण बट्टी
इथं वास बघा.
मग भारी येतो. आईने बनवलं ना ते, त्याच्यानं मदत गेली असेल ना.
हे मला फेको फेक इकडे
काय
फक्त बट्ट्या.
भात लावलाय, 15-20 मिनिटं लागली.
अरे भूक लागली आज.
लागू ते आजचे दिवस.
का आई?
मला
आईच्या बट्ट्या तळून रेडी झाल्या आहेत. आता मी बसतो जेवायला, तुम्ही पण या. आम्ही सगळे लोक 6 वाजताच्या आतच जेवतो, पण आज थोडंसं लेट झालंय.
काय आला तो?
किती किती वाजता आला?
12 वाजता.
काय रे? अरे ओ मा, 12 वाजता आला? किती वाजता आला?
किती वाजता आला बेटा? मी तुला मेल्यात घेऊन जाईल. 11 वाजता आला की नाही?
3 वाजता.
हा, 11 वाजता रे.
3 वाजता म्हणला, 3 वाजता म्हणला. हा, 3 वाजता म्हणला.
काय ओमा, ओमा तुला जायचंय का त्यांच्याबरोबर मेल्यात? मग पैसे कोण देणार तुम्हाला आता?
खोलायला आणा.
खोलणार आहे राज. काय प्रॉब्लेम आहे, का खोलत नाही?
काकाला आले दोन सायकल काढतो तिकडे रोडा चालला सायकल सायकल त्याच्याला थांबत नाही.
नाही बाबा, आणा चाल.
पंखा लावायचा राज थोडासा.
काय करू?
एक पुढून लॉक लावून ठेवला, एक मागून.
कशाला?
सायकलला मोठ्या.
मोटरसायकलला?
हा.
काय रे
खोलायला.
राज, राज तू लॉक लावलाय का? नक्की सांग.
नक्की.
हा खोलून दे ना मग त्यांना लॉक. हा
नाही.
ते सॉक्स काढून ठेवले असते ना.
नको.
तू रे, तू कपडे चेंज केले का? चालेल, खेळून या थोडा वेळ, मग जेवण करूया आपण. ओके.
सायकल खोलायला आणा.
वरामट्टी यायची आहे, चुपचाप बस, उपाशी आहे. इकडे.
काय भांडण तुमचं दोघांचं?
ऐकत नाही तो.
आमचं काही भांडण नाही है. हेलो गाइस, हमारा कुछ भांडण नहीं है, कुछ भांडण नहीं कर रहे हम.
भांडण ना?
हा.
तो सायकल देत नाही आहे, हा मागे लागलाय है ना. आमचा साई नाराज झालाय खूप, त्याला सायकल भेटली नाही म्हणून बिचारा नाराज बसलाय. साई दादा, ए साई, आपण त्याला म्हणू थोडंसं. एवढा राग का बेटा? जाऊ दे, नाही म्हणते ना आई सायकल फिरवायची, नको फिरू ना. हा जाऊ दे.
मग
आ जाऊ दे ना, तू रोज फिरवतोस ना सायकल, एक दिवस नाही तर नाही. तुझं तू दुखतं म्हणून आई नाही म्हणते ना बेटा.
नाही दुखत.
आ तुला खोकला येतो ना, आई बोलली ना. आ फिरवायचीच असं तुला सायकल. नाही रे, ऐकायचं असतं मोठ्या लोकांचं, समजत जा बेटा. आ तू नाही समजणार तर मग ओम समजेल का? जाऊ दे ना, सोड ना. काय जायचं तोच?
जाऊ द्या, जाऊ द्या.
हा फिरवत नाही cycle? Good boy, good boy. बघ रे, ऐकलं बघ. ओमा, तू सायकल फिरवून आला?
हा.
अरे बाबा, तू कुठं कुठं गेलता फिरवायला?
दगडावर बाहेर
रोडावर जाता तू कोणी सायकल घेऊन?
गेलो.
हा एकटा? तर जीव घाबरत नाही का? हा मग याला पण द्यायची ना थोडीशी फिरवायला.
राजला तुम्ही घरी सोडून द्या.
ते काय करताय असं केसांना? घाम आलाय तुला? बोल,
आजच्या दिवस नको चालू, उद्या चालू.
हा.
काय काय वाटतं साई तुला?
काय सुराला गेल्या चाल गुच्छ सोबत.
आ
एक मारीन लात उडून नशील.
असं का रे भांडणं करता?
वा.
बोलून बसतो.
काय बोलतो तुला तो? मोठा भाऊ आहे तुझा तो. तू असं रागात राहशील तर मग कसं व्हायचं? मग तुला हॉस्टेलला टाकून देऊ का?
नाही.
जेवण झालंय आता सगळ्यांना, माझं तर झालंय. सगळे बसले बघा जेवायला. आता संध्याकाळचे 6:30 वाजताय. बघू शकता तुम्ही आम्ही किती लवकर जेवण करतो घरात. संध्याकाळचं म्हणजे जेवण
हे बी लहानच आहे, आता बूट झालेले, याच्या बायात बूट मारली तरी घालून घालून.
कुठे झाला मा?
बॅट बॉल झाला.
बॅट बॉल खेळायला? सायकल झाली की बॅट बॉल, बॅट बॉल झाली की सायकल?
नाही, बॅट बॉल.
कुठं ठेवलाय राज? बॅट बॉल कुठे ठेवलाय राजा? देऊन टाका जरा राज.
कुठे ठेवली मला माहिती का?
भूक लागली आहे कारण की कालपासून सगळ्यांचे उपवास आहे. माझा नाही उपवास, आईचा, तेजूचा, आप्पाचा. आप्पाचा पण उपवास आहे ना?
मग
आणि साई, राज आणि ओम आणि मी, आमच्या चौघांचे उपवास नाही आहे. आज बायकोला आराम वाटतोय, म्हणजे बट्ट्या तळायची गरज नाही बायकोला. का ग?
आई तर ते.
वाटतो ते पटकन. महाराजांना ताट वाढ आधी, लवकर सोडून घेतो ना आम्ही मासे.
चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथपर्यंत. चला पुन्हा भेटू उद्या. बाय.